Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतचा गौरव!आमदार mahendra thorve यांचा अभिनव ज्ञान मंदिरात भव्य सत्कार. शैक्षणिक क्रांतीची नवी दिशा, विद्यार्थ्यांच्या भविष्याची नवी शपथ. आमदार mahendra thorve यांच्या उपस्थितीत अभिनव ज्ञान मंदिरात उत्साही सत्कार सोहळा. karjat तालुक्याच्या शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात प्रचंड योगदान देणाऱ्या अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला karjat raigad यांच्या वतीने नुकत्याच झालेल्या एका भव्य सोहळ्यात karjat Khalapur मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल माननीय mahendra thorve यांचा अत्यंत भव्य सत्कार करण्यात आला. या विशेष कार्यक्रमात शाळेच्या अध्यक्ष श्री नाना वैद्य, सर्व संचालक, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी तसेच कर्जतच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमात चार चांद लावणारी ठरली. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेच्या ध्येय धोरणांवर विस्तृत चर्चा करण्यात आली आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नवनवीन उपक्रम राबवण्याचा महत्त्वाकांक्षी निर्धार करण्यात आला. या सोहळ्यात उपस्थित असलेल्यांनी शाळेच्या शैक्षणिक आणि सामाजिक योगदानाची प्रशंसा करत संस्थेनं शिक्षणाच्या क्षेत्रात घडवलेल्या क्रांतीला दाद दिली. सत्कार समारंभात माननीय mahendra thorve यांनी शाळेच्या या उपक्रमाला त्यांचे पाठबळ देण्याचे आश्वासन दिले आणि सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात संस्था अधिक यशस्वी व्हावी यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमाने फक्त एक सत्कार नव्हता, तर विद्यार्थ्यांच्या आणि समाजाच्या प्रगतीच्या दिशेनं एक पाऊल अधिक उचलणारा महत्त्वाचा सोहळा ठरला. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.